म्हणून दाखवते, ऐका. विठ्ठल विठ्ठल बाई मी म्हणते मनात, विठ्ठल विठ्ठल बाई मी म्हणते मनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात. तुळसा ग बाई तुझं रोप काही झालं, तुळसा ग बाई तुझं रोप काही झालं, संत जनाबाईने ते अंगणी लाविलं, संत जनाबाईने ते अंगणी लाविलं. विठ्ठल विठ्ठल बाई मी म्हणते मनात, विठ्ठल विठ्ठल बाई मी म्हणते मनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात. तुळसा ग बाई तू तुझा पाला काही झाला, तुळसा ग बाई तुझा पाला काही झाला, संत नामदेवानी काल्यात कालविला, संत नामदेवानी काल्यात कालविला. विठ्ठल विठ्ठल बाई मी म्हणते मनात, विठ्ठल विठ्ठल बाई मी म्हणते मनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात. तुळसा ग बाई तुझ्या मंजुळा काही झाल्या, तुळसा ग बाई तुझ्या मंजुळा काही झाल्या, देव रुक्मिणीनं ते विठ्ठलाला वाहिल्या, देव रुक्मिणीनं त्या विठ्ठला वाहिल्या. विठ्ठल विठ्ठल बाई मी म्हणते मनात, विठ्ठल विठ्ठल बाई तू म्हणते मनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात. तुळसा ग बाई तुझ्या काड्या काही झाल्या, तुळसा ग बाई तुझ्या काड्या काही झाल्या, संत तुकारामाने माळेत गुंफिल्या, संत तुकारामाने माळत गुंफिल्या. एक जनार्दनी तुळस बसली अंगणी, एक जनार्दनी तुळस बसली अंगणी, आणि संत जनाबाईनं ती दिंडीत नेली, संत जनाबाईनं ती दिंडीत नेली. विठ्ठल विठ्ठल बाई मी म्हणते मनात, विठ्ठल विठ्ठल बाई मी म्हणते मनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात, टाळविना हाती घेऊन तुळशी बनात. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन बी दाबा. कशी वाटली ते पण सांगा, सबस्क्राईब करा मला नक्की. Thank you.